आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
मोक्का कायद्यांतर्गत दाखल असलेल्या गंभीर गुन्ह्यातील मागील 4 वर्षांपासून फरार असलेल्या टोळी प्रमुखाला अखेर फुरसुंगी पोलिसांनी अत्यंत शिताफीने अटक केली. आरोपी वारंवार ठिकाणे बदलत असल्याने पोलिसांसाठी त्याचा माग काढणे मोठे आव्हान ठरत होते. मात्र पोलिसांनी वारकऱ्याचे वेषांतर करून गुप्तपणे शोधमोहीम राबवली आणि आरोपीला वाघोली येथून जेरबंद केले. त्याच्याविरुद्धचा गुन्हा हडपसर पोलीस ठाण्यात 2021 साली नोंद झाला असून गुन्हा रजिस्टर नंबर 597/2021 खाली भारतीय दंड संहिता कलम 307, 337, 323, 34, भारतीय हत्यार कायदा कलम 425, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 37(1)(3), 135, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट कलम 3(7) व महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम 1999 चे कलम 313(2), 3, 2, 3, 4 अन्वये गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून गुन्ह्यातील प्रमुख आरोपी आकाश दादासाहेब भापकर, वय 26 वर्षे, राहणार कवडीपाट हनुमान मंदिराजवळ, लोणी काळभोर हा गुन्हा दाखल झाल्यापासूनच सतत आपले वास्तव्य बदलून फरार होता. त्याच्या अटकेसाठी प्रयत्नशील असलेल्या फुरसुंगी पोलिसांना त्याच्या हालचालींबाबत काहीच ठोस माहिती मिळत नव्हती. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तपास पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नानासाहेब जाधव यांना आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नानासाहेब जाधव यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदार वैभव भोसले, पोलीस नाईक सुनील कांबळे यांनी आरोपीचा शोध घेतला. अखेर 8 जुलै 2025 रोजी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आकाश भापकर हा वाघोली परिसरात आहे. ही माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देऊन त्यांच्या परवानगीने तपास पथक तात्काळ वाघोली येथे रवाना झाले. आरोपी हा अत्यंत हुशारीने वावरत असल्याने व कोणतीही शंका आली की लगेच ठिकाण बदलत असल्याने पोलिसांनी वारकऱ्याचे वेषांतर केले. त्याच दरम्यान पोलीस अंमलदार भोसले यांना मिळालेल्या माहितीनुसार आकाश भापकर JSPM college परिसरात असल्याची खात्री पटल्यावर पोलिसांनी तात्काळ त्या भागात सर्च ऑपरेशन राबवले. पोलिसांनी वर्णनाशी मिळताजुळता व्यक्ती शोधून काढून त्याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याची ओळख आकाश दादासाहेब भापकर अशी पटली आणि तोच मागील 4 वर्षांपासून फरार असलेला मोक्कांतर्गत गुन्ह्याचा आरोपी असल्याचे स्पष्ट झाले. त्याची ओळख पटल्यानंतर त्यास ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी हडपसर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अनुराधा उदमले यांच्या आदेशाने व फुरसुंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक गुन्हे राजेश खांडे, तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक नानासाहेब जाधव, पोलीस हवालदार महेश उबाळे, सतीश काळे, हरिदास कदम, पोलीस अंमलदार सुनील कांबळे, वैभव भोसले, तुकाराम गुरव यांनी केली आहे.